एक म्हणजे आहे फिशिंग स्पायडर, ज्याला आम्ही म्हणतो, जो इथल्या एका छोट्याशा डबक्यात जो आनंदमळ्याच्या काही सदस्यांनी बनवलेला होता. तर त्या ह्याच्यात एक फिशिंग स्पायडर नावाचा एक स्पायडर सापडतो, जो इतर ठिकाणी बिलकुल सापडत नाही. तो एक इंडिकेटर आहे. इंडिकेटर याचा अर्थ की जे पाणी स्वच्छ आहे त्या स्वच्छ पाण्याचं इंडिकेशन जर का तुम्हाला बघायचं असेल, आता जर का तुम्ही एक डबकं बघितलं आणि तुम्ही विचार करत असाल हे स्वच्छ आहे का नाही, पण त्या डबक्याच्या इथं तुम्हाला जर का फिशिंग स्पायडर सापडला तर तुम्ही आरामात सांगू शकता की हे पाणी स्वच्छ आहे. तर हे एक पिक्युलियर आम्हाला गोष्ट सापडली. फिशिंग स्पायडर यासाठी म्हणतात कारण तो जे फ्रेश वॉटर फिश आहेत, छोटे छोटे गप्पी मासे असतील किंवा बाकीचे काही छोटे फिशेस असतील, तर त्यावर तो फीड करतो. पण अजून एक त्याचं वैशिष्ट्य असं की तो पाण्याला फ्रेश ठेवतो. कसं तर जे बॅक्टेरिया आहे किंवा जे खूप असे नाशक गोष्टी आहेत त्याच्यावर सुद्धा तो फीड करतो किंवा त्याचा उपयोग करतो कुठल्याही कारणामुळे. आणि तो बाकी कुठल्याही अशा गटारीच्या किंवा अशा घाणेरड्या पाण्यात बिलकुल सापडत नाही. का? कारण त्याला ते पिक्युलियर मासे लागतात खायला. तर तो एक इंडिकेटर आहे. जसं ओडोनेट्स किंवा बटरफ्लायज एका चांगल्या इकोसिस्टमचा इंडिकेटर आहे, तसंच फिशिंग स्पायडरसुद्धा आहे.